आज आपल्या येथे RB मराठी संवाद या न्यूज चॅनलचे सन्माननीय बिडवे सर या ठिकाणी आलेले आहेत. मी आपल्या शाळेच्या वतीनं, तुमच्या सर्वांच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करतो.
या बोलक्या भिंती आपल्याला दिसत आहेत. कशा पद्धतीने या ठिकाणी त्यांनी भिंतीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या मनावर काय बिंबवण्याचा प्रयत्न आहे, हे आपण त्यांना विचारू. मॅडम, आपलं नाव?
नमस्ते, माझं नाव मनीषा रामदास जंजाळ.
अच्छा, बरं, काय सांगणार, या बोलक्या भिंती आपण या ठिकाणी निर्माण केलेल्या आहे, त्या संदर्भामध्ये काय सांगणार?
मुलं चित्राच्या माध्यमातून अतिशय प्रभावीपणे शिकतात. त्यांना खूप असं छान वाटतं. चित्र बघूनच संबोध कन्सेप्ट त्यांचे क्लिअर होत जातात. आणि त्या पद्धतीनं त्यांना टेक्स्टच्या माध्यमापेक्षा हे जे आहे ते इम्प्रेसिव्ह आहे, कारण पिक्चर्स पाहतात आणि पिक्चर्स प्लस त्याचं जे नाव आहे किंवा वर्णाक्षर आहेत, मुळाक्षर आहेत, त्याला ते रिलेट करतात. त्याच्यामुळं जे आमचं अध्यापन आहे ते प्रभावी तर होतच, पण मुलांचं अध्ययन खूप सुकर होतं, ज्याला आपण सेल्फ स्टडी म्हणूयात. कारण त्यांना तशी सवय लागते की हे पिक्चर आहे आणि चित्र आहे. They must relate each other.
आज या ठिकाणी डिजिटलच्या धर्तीवर या ठिकाणी संगणकीय ज्ञान या ठिकाणी विद्यार्थ्यांना देणं अत्यंत आवश्यक आहे. त्या माध्यमातून आपण दोन शब्द दर्शकांना काय सांगणार?
याच्यामध्ये आम्ही जास्तीत जास्त इंटरनेटचा वापर करतोय, कारण फक्त चित्र दाखवून किंवा संबोध क्लिअर होतातच असं नाहीये. जिथं ऑडिओ व्हिज्युअल खूप महत्वाचं आहे, म्हणजे ऐकणं आणि पाहणं याची सांगड घातल्यानं आम्ही आमच्या क्लासमध्ये टीव्हीवरती मुलांना राईम्स दाखवतोय किंवा वेगळे वेगळे जे कम्युनिकेटिव्ह अप्रोचेसमध्ये छोटे छोटे जे कॉन्व्हर्सेशनल पीसेस आहेत ते सुद्धा आम्ही त्यांना दाखवतोय.
ऐकणं आणि पाहणं.
तर त्या माध्यमातून ते खूप छान शिकतायत असं मला वाटतंय आणि त्याच्यासाठी डिजिटल टीचिंग किंवा लर्निंग खूप महत्वाचं आहे.
अच्छा, तर आज या ठिकाणी डिजिटलच्या धर्तीवर जे संगणकीय ज्ञान या ठिकाणी तुम्ही विद्यार्थ्यांना देताय, पूर्वीच्या काळ या ठिकाणी जो वेगळा होता, आताचा काळ वेगळा आहे, कारण की तुम्ही ज्या शाळेमध्ये होताय, प्राथमिक ज्या शाळेमध्ये शिकलाय आणि आताचं जे शिक्षण, त्या कार्यप्रणालीबद्दल दर्शकांना काय सांगणार?
खूप बदल आहे. नक्कीच आत्ताचं जे अध्यापन आहे ते टेक्नॉलॉजीशी रिलेटेड आहे, कारण मुलांना मोबाईल हा 24 तास अवेलेबल आहेच आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो, हो.
It may be rural or urban area, दोन्ही, इव्हन ग्रामीण भागात सुद्धा त्यांना आहे अवेलेबल. त्यामुळं त्यांना बरेचसे म्हणजे ऍप्स म्हणा किंवा त्याच्यामध्ये जे फंक्शन्स आहेत ते माहित आहेत आणि त्याचा यूज आपण अध्यापनात कशा पद्धतीनं करतोय ते खूप महत्वाचं आहे.
आमचं जे टीचिंग आहे ते अर्ध तर बाकीचं ते त्यांना जो होमवर्क आम्ही देतोय किंवा समजा ही लिंक पहा, युट्यूबवरती हे प्रोग्राम्स पहा, ते पाहतात आणि आपण सांगण्यापेक्षा त्यांनी प्रत्यक्ष पाहणं आणि अभ्यास करणं खूप महत्वाचं आहे. तर आमचा जो काळ होता तर तेव्हा फक्त टेक्स्टबुक आणि related teacher, there is only one source for us, that is teacher.
Right, face to face. हो.
पण आता टीचर तर आहेतच, त्याला अगदी असे कोऑपरेट करणारे जे युट्यूबचे चॅनल्स आहेत, हे आहेत, तर त्याचा प्रभावीपणे अध्यापनात खूप छान आम्हाला उपयोग होतोय.
हा.
आणि नक्कीच अशा पद्धतीचे काही प्रोग्राम सुद्धा आमच्या शाळेमध्ये स्वतः तयार करतायत युट्यूबवरती आणि ती मुलांना अवेलेबल आम्ही करून देतो.
पण भाऊसाहेबांबद्दल दोन शब्द काय सांगणार? सुंदररित्या त्यांचं या ठिकाणी नियोजन आहे.
Yes, of course, captain is very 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 important. आणि आमचे कॅप्टन असे आहेत की त्यांच्यामुळे we are all very active. स्वतः ऍक्टिव्ह पर्सन असल्यामुळं आम्हाला असं कधीच वाटत नाही की हे आमचे बॉस आहेत किंवा काय आहेत. ते अगदी आमच्यामध्ये कुठले गट्स आहेत, कुठल्या आम्ही पद्धतीनं काम करू शकतो, त्या पद्धतीचं काम ते आम्हाला देतात. मला इंटरेस्ट आहे की मुलींचे जे स्पेशली त्यांना म्हणजे अपग्रेड करण्यासाठी वेगवेगळे प्रोग्राम्स.
हो
आता एक्झाम्पल असेल की आमचं नवरात्र बसतं, त्या पिरियडमध्ये आम्ही जागर नारी शक्तीचा असेल किंवा 8 मार्चला आम्ही जागतिक महिला दिन करतोय, असे वेगवेगळे उपक्रम जेव्हा असतात तेव्हा सरांना माहितीये की यांना त्याच्यात इंटरेस्ट आहे किंवा सरांना, केसकर सरांना टेक्नॉलॉजीमध्ये इंटरेस्ट असेल, त्या पद्धतीचं ते काम देतात.
हो हो.
आणि कॅप्टन हे पदच असं आहे की ज्याच्यामध्ये आम्हाला इंटरेस्ट आहे ते काम देतात, म्हणून आम्ही इतके खुश आहेत की आम्ही 100% आमचं देऊ शकतो.
मॅडम, एक शेवटचा प्रश्न आहे की जीवनातला अविस्मरणीय क्षण काय असेल आपला, कारण की आपण जे विद्यार्थ्यांना ज्ञानदान देण्याचं काम करताय.
येस, अविस्मरणीय क्षण खूप महत्वाचा आहे, कारण MIPचं ट्रेनिंग नक्कीच हा माझ्या आयुष्यातला अविस्मरणीय क्षण असेल. आम्ही मुंबईला तिथं ट्रेनिंग घेतलेलं एक 7 दिवस आणि इतकं छान एक्झिक्युटिव्ह ट्रेनिंग होतं. इव्हन त्याच्यामध्ये इतके कन्सेप्ट आमचे क्लिअर होत गेले आणि असं वाटतंय की आपण आदर्श शाळेत आहे, मॉडेल स्कूलमध्ये आमची स्वतःची एक टीचिंग मेथड निर्माण झालेली आहे की आमच्या क्लासमध्ये आम्ही कशा पद्धतीने शिकवायचं हे आम्हाला स्वातंत्र्य आहे. आणि ते भाऊसाहेबांनी, आमच्या कॅप्टननी तर दिलेलंच आहे आणि पेरेंट्स सुद्धा इतके कोऑपरेटिव्ह आहेत ह्या गावचे की we are proud of them.
Okay. परंतु विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने त्यांचा सर्वांगीण विकास करायचा आणि कशा पद्धतीनं त्यांच्या मनावर सातत्याने या ठिकाणी शिक्षणाचं जर आपण हे जर बिंबवलं तर ते कोणत्याही क्षेत्रामध्ये आपला विद्यार्थी या ठिकाणी कमी नसतात, असं आम्हाला बऱ्याचशा ठिकाणी या ठिकाणी अनुभवास आलेला आहे.
हो, टीचरची पॉझिटिव्हिटी खूप महत्वाची आहे याच्यामध्ये आणि ती डिपेंड होते की तुमच्या कॅप्टनवरती कशा पद्धतीने ते हँडल करतायत सगळं ऍडमिनिस्ट्रेशन आणि पेरेंट्सचा response, it is very important, कारण त्यांचा रिस्पॉन्स नसेल तर तुम्ही काहीच करू शकत नाही.
अच्छा, करेक्ट. हो हो, बरोबर.
इव्हन संध्याकाळी जर आम्ही मेसेज टाकला पेरेंट्सला की ह्या पद्धतीचा उद्या प्रोग्राम आहे आणि तुम्ही अगदी रेडी होऊन या, तर ते पेरेंट्स रात्रीतून तयारी करून देत आहेत आणि आम्ही सकाळी खूप उत्साहानं सगळे प्रोग्राम्स कॅरी करतायत.
नाही, सगळी मुलं ही जी कष्टकऱ्यांची मुलं आहे, शेतकऱ्यांची, ग्रामीण भाग आहे आणि ग्रामीण भागामध्ये बराचसा काही अभाव असतो मॅडम.
होय,
त्या संदर्भामध्ये आपण कशा पद्धतीने या ठिकाणी पालक वर्गांना आपण समजावताय?
हो, आहे. ग्रामीण भागात अभाव जरी असला तरी बरचसं हे आहे की इंटरेस्ट कसा आहे पेरेंट्सचा, कारण त्याच्यावरती मात करणे खूप महत्वाचं आहे. कारण बरेचसे सोर्सेस आमच्याकडे नसतात, तर ते आम्ही ऍडजस्ट करतोय आणि पेरेंट्स सुद्धा आमची हेल्प घेत आहेत किंवा त्यांना काही कमी असेल तर आम्ही त्यांना थोडंसं कोऑपरेट करतो की नाही या पद्धतीचं.
आपण सुद्धा या ठिकाणी फुलना फुलाची पाकळी म्हणून या ठिकाणी मदत करताय.
आणि होय सर.
ओके.
नक्कीच.
ओके, ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.
Madam, आज या ठिकाणी जी खरोखर या ठिकाणी अतिशय सुंदररित्या त्यांनी आपण त्यांचे मनातले जे विचार आहेत ते विचार आपण या ठिकाणी दर्शकापर्यंत या ठिकाणी नोंदवलेले आहेत आणि पुनश्च या ठिकाणी तुमच्या कार्याला, तुमच्या ज्ञानदानाला या ठिकाणी सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.